हाय Shri Swami Samarth. सकाळची धावपळ म्हणलं की सकाळची नीटनेटकंपणा, पारसं काम सगळं करायचं. बघा, ही स्वच्छता सगळी करायची. राडा पडलेला असतो सकाळचा. पहा, धावपळ म्हणलं की माणसाच्या मागं खूपच कामच असतं. बघा किती स हे दररोज दररोज बी कितीही स्वच्छ आवरत आहे, जेवढलं तेवढंच पडतं ना म्हणा. बघा, हे हे माझ्या आई तर झोपते. आईचं माझ्या ऑपरेशन झालं आहे ना, तिला ना पिशवीचं ऑपरेशन केलं आहे, त्याच्यामुळे ते पिशवी आराम करते सारखं. भैया सारखं ओरडत होता, आई माझ्या कानातला मोळ काढायचा आहे, मला मोळ काढायला ते काढायचं ते काढून बसलं ते ह्याच्या, मग काढून दिले होते त्याला. मग इथं हे त्याच्या पप्पाला उठा म्हणून लागले, बारा वाजले तरी आंघोळच करायला उठले नव्हते, ते झोपलेलेच होते टी व्ही बघत. त्या दिवशी नाईट ड्युटी केली होती, त्याच्यामुळे कंटाळा आला होता. कपडे जशाला तसे ठेवले होते. मी भाकरी केल्या थोड्याशा. मग बा माझ्या आईला भाकर, पिवळ्याची भाकर सांगितलं, मग तिला पिवळ्याची भाकर केली. आणि भाकर करून झाल्याच्यानंतर सगळं <clears throat> साफसफाई, सगळं स्वच्छता. मग मटकी थोडी भिजू घातली. बघा पहा किती मटकीला फो कोळ हे आले तर मोड. मटकी केली. पुन्हा गॅस घा घासून घेतला. गॅस खूप घाण झाला होता. गॅस दररोज दररोज दोन टाईम घासला तरच गॅस स्वच्छ राहते, नाही तर तसंच ते घाण वाळून बसते खट, ते चांगलं पण वाटत नाही वाळून बसल्याच्या नंतर. बघा आता का स्वच्छता, मला तर घाण आवडतच नाही. सगळं जिथलं तिथं स्वच्छ केलं तर चांगलं राहतं, म्हणजे वेगळंच वाटतं असं. गॅसचा ओटा साफ करणं, भांडे घासून घेणं, फ्रीज साफ करून घेणं, सगळं आ दररोज म्हणजे नेम करावंच, नाही तर ते कसं घाण वाटतं ते. आणि एकदा जर नाही साफ केलं तर मग ते धुळीमुळं ते असं वेगळंच दिसते. नवा बी नवी वस्तू असू द्या, असं जुन्या वस्तूसारखंच वाटतं. जरा पण हात मारू द्या, साफ वाटते, स्वच्छ वाटते. मटकी मी आता थंडीच्या दिवसामुळं मटकीला दोन दिवस भिजू घालायला लागलो, तिसऱ्या दिवशी मोड येईल हो का. हे मी एक दिवस भिजविले दिवसभर, दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत मोड आले. पुन्हा सकाळी केली. बघा किती छान मोड आलेत, बघा तुम्हीच बघू शकता. हां, काय करायचं, पाण्यामध्ये ठेवायचे एक दिवस आणि संध्याकाळी पुन्हा रुमालामध्ये बांधायचे. नवा स्व स्वच्छ रुमाल घ्यायचा, कोरा बिना धुतलेला, आणि बांधून ठेवायचं. बघा हे स्वच्छ घरीकडचं आवरलं, बेडशीट बदललं, दुसरं टाकलं बेडशीट. हे खूप घाण घाण झालं होतं बेडशीट. दोन दिवसाला बेडशीट बदललं तरच स्वच्छ राहतं, नाही तर काळं जर पडते पुन्हा मग ते. सोफ्यावरचं कवर आवरलं हे.
घर स्वच्छ केलं, फरशी पुसून घेतली, जाळ्या काढल्या. <clears throat> बघू तुम्ही बघू शकता किती छान स्वच्छ केलं होतं. मग इकडची पण रूम घाण झाली होती, सगळं स्वच्छ आवरली, सगळं स्वच्छ केलं. घर स्वच्छ असलं तरच लक्ष्मी टिकत असते. घरामध्ये स्वच्छता नसल्यावर कायच स्वच्छता आल्यावर लक्ष्मी टिकतच नाही. मग आपल्याला वाटतं लक्ष्मी टिकून राहावं, पण घरात आपण स्वच्छता करण्या गेल्यावर करणार कसं लक्ष्मी राहील. बघा किती स्वच्छ झाले घर छानपैकी. पहा सगळे भांडे ते साफ करून घेतले, किचन ओटा साफ केला. पहा पाणी पाणी ठेवलं होतं आंघोळीला मला. फरशी पुसून घेतली, सगळं डबेवर हात मारला, डब्यावर सगळी धूळ काढली. स्वच्छ सगळं घर ठेवलं तरच घरात लक्ष्मी नांदते.